नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत हिरव्या चहाचा डोक्याच्या खाज येण्यावरती आणि डॅन्ड्रफवरती घरगुती उपाय, कारण की हे खूप फायदेशीर आहे. तर चला तर मग जाणून घेऊयात की आपण याचा उपयोग कसा करू शकतो. तर पहिली टीप आहे, हिरवा चहा अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. डोक्याच्या त्वचेमध्ये साचलेला घाम, घाण आणि बॅक्टेरिया यामुळे खाज आणि डॅन्ड्रफ वाढतो. यासाठी दोन चमचे हिरवा चहा एक कप पाण्यात दहा मिनिटे उकळा. तो थंड झाल्यावरती केस धुतल्यावर शेवटी केसांना आणि मुळांना तो लावा. हा उपाय डोक्याच्या त्वचेला स्वच्छ करतो आणि डॅन्ड्रफ नियंत्रणात ठेवतो. दुसरी टीप आहे, लिंबामध्ये असलेल्या सायट्रिक ॲसिड डोक्याच्या त्वचेला डीप क्लीन करतो आणि अतिरिक्त तेल कमी करतो. यासाठी अर्धा कप उकळलेला हिरवा चहा थंड झाल्यावर त्यात एक चमचा लिंबाचा रस घाला. केस धुतल्यानंतर त्याने मुळांना हलक्या हाताने मालिश करा आणि नंतर रिन्स करा. हे मिश्रण खाज कमी करतं आणि टवटवीतपणा देतं. तिसरी टीप आहे, ॲलोवेरा त्वचेसाठी नैसर्गिक मॉइश्चरायझर आहे. खाज व सुजलेली त्वचा यावरती ते फार प्रभावी आहे. एक कप हिरव्या चहामध्ये दोन चमचे ताजा ॲलोवेरा जेल मिसळून मुळांवर लावा. पंधरा मिनिटांनी धुवा. हा उपाय डोक्याच्या त्वचेला थंडावा देतो आणि डॅन्ड्रफमुळे होणारी खाज कमी करतो. तर आपली चौथी टीप आहे, हिरवा चहा. हिरवा चहाच म्हणजे ग्रीन टी आणि नारळ पाणी एकत्र केल्याने स्क्रब डिटॉक्स होते. एक कप उकळून थंड केलेला हिरवा चहा आणि एक कप नारळी पाणी एकत्र करा. स्प्रे बॉटलमध्ये भरून दररोज केसांच्या मुळांवरती स्प्रे करा. त्वचेला हायड्रेशन मिळते आणि डॅन्ड्रफचा त्रास हळूहळू कमी होतो. पाचवी टीप आहे, थंड उपचार खाज आणि जळजळ यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. एक कप हिरव्या चहाचा अर्क तयार करून तो बर्फाच्या साच्यात भरून गोठवा. खाज जाणवत असल्यास एका आईस क्यूबने डोक्यावरती हलकेसे मसाज करा. यामुळे त्वचेला थंडावा मिळतो आणि खाज देखील कमी होते. तसेच आपली सहावी टीप आहे, दहीमध्ये नैसर्गिक प्रोबायोटिक आणि लॅक्टिक ॲसिड असतात, जे स्कॅल्प क्लीन करण्यास मदत करते. अर्धा कप थंड हिरवा चहा आणि दोन चमचे ताजं दही मिसळा. ही पेस्ट केसांच्या मुळांवरती आणि स्कॅल्पवरती लावा. वीस मिनिटे ठेवा आणि सौम्य शॅम्पूने धुवा. डॅन्ड्रफमुळे होणारी खवखव आणि खाज यावरती हा उपाय खूप प्रभावी ठरतो.
सातवी टीप आहे हिरवा चहा आणि आलं. तर आल्यामध्ये अँटीसेप्टिक आणि अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म असतात. हिरवा चहा आणि आलं एकत्र केल्याने स्कॅल्पला डीप क्लीन मिळते. एक कप हिरव्या चहामध्ये एक चमचा आल्याचा रस घालून दहा मिनिटे ठेवा. हे मिश्रण स्कॅल्पवर लावून पंधरा मिनटं तसंच ठेवा आणि मग ते धुवा. हा उपाय खाज कमी करून केसांचं चमक देतो. आठवी टीप आहे ग्रीन टी आणि लवंग. तर लव लवंगात अँटी फंगल गुणधर्म आहेत, जे डॅन्ड्रफसाठी उपयुक्त आहेत. एक कप हिरव्या चहामध्ये दोन तीन लवंग टाकून पाच मिनिटे उकळा. थंड झाल्यावरती हे पाणी केस धुतल्यानंतर शेवटीच्या रिंग्ससाठी वापरा. लवंगाचा सुगंध डोक्याला फ्रेश ठेवतो आणि खाज नियंत्रणात ठेवतो. नववी टीप आहे आपली की गुलाब पाण्याचा स्प्रे. तर गुलाब पाणी डोक्याला थंडावा देणारे आणि हायड्रेट ठेवणारे आहे. एक कप थंड हिरवा चहा, जसं की गुलाब पाणी, त्यामध्ये एक चमचा मिक्स करून ते स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा. रोज रात्री झोपण्यापूर्वी डोक्याला स्प्रे करा. खाज, ड्रायनेस आणि डॅन्ड्रफ हा उपाय उपयोगी ठरेल. दहावी टीप आहे टी ट्री ऑइल. हे डॅन्ड्रफसाठी अत्यंत प्रभावी नैसर्गिक उपचार आहे. एक कप थंड हिरव्या चहामध्ये दोन थेंब टी ट्री ऑइल मिसळा. केस धुतल्यानंतर या मिश्रणाने डोक्याला रिंग्स करा. ही कृती फंगल इन्फेक्शनवरती काम करतं आणि केसांना आरोग्यदायी बनवतं. अकरावी टीप आहे बेकिंग सोडा हे सेल्फ एक्सफ्लोटर म्हणून काम करतं. एक चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा कप थंड हिरवा चहा एकत्र करा. हे मिश्रण केसांच्या मुळांवरती लावून पाच ते सात मिनिटे हलक्या हाताने मसाज करा आणि नंतर कोमट पाण्याने धुवा. ही पद्धत मृत पेशी दूर करते आणि डॅन्ड्रफ कमी करण्यास मदत करते. बारावी टीप आहे मेथीमध्ये अँटी फंगल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. एक कप हिरव्या चहामध्ये दोन चमचे मेथीच्या मेथीदाण्याच्या पाण्यात भिजून केलेला अर्क घाला. हे मिश्रण डोक्यावरती लावून तीस मिनिटे ठेवा. नंतर सौम्य शॅम्पूने धुवा. खाज आणि फंगल डॅन्ड्रफ यावरतीही उत्तम उपाय आहे. तेरावी टीप आहे संत्र्यांच्या सालीमध्ये असलेलं ॲसिड गुणधर्म डोक्याला क्लीन करतं. हिरव्या चहात थोडासा संत्र्याच्या सालीचा रस मिसळून केसांच्या मुळांवरती मालिश करा. दहा मिनिटांनी केस धुवा. या उपायाने स्कॅल्प फ्रेश राहतो आणि डॅन्ड्रफचा त्रास कमी होतो. चौदावी टीप आहे, शहाळ्याचं दूध केसांना पोषण देतं आणि कोरड्या त्वचेला मॉइश्चराईज करतं. तर अर्धा कप हिरव्या चहामध्ये अर्धा कप शहाळ्याचं दूध मिसळून केसांवर लावा. तीस मिनिटांनी ते धुवा. केस मऊ होतात आणि खाज देखील कमी होते. पंधरावी टीप आहे, हळदीचे अँटीसेप्टिक गुणधर्म स्कॅल्पवरील जळजळ, खाज आणि फंगल संक्रमण कमी करतात. अर्धा कप हिरव्या चहामध्ये अर्धा चमचा हळद मिसळा. हे मिश्रण स्कॅल्पवर लावून दहा ते पंधरा मिनिटे ठेवा. केस धुतल्यानंतर त्वचेला आराम मिळतो. तसेच आपली सोळावी टीप आहे, मोहरीमध्ये उष्ण गुणधर्म असतात जे डोक्यामधील ब्लड सर्क्युलेशन वाढवतात. एक चमचा मोहरीची पावडर आणि एक कप ग्रीन टीमध्ये मिसळा. हे मिश्रण केसांच्या मुळांवरती लावा. पंधरा मिनिटांनी ते धुवा. यामुळे मृतपेशी दूर होतात आणि डॅन्ड्रफ कमी होतो. सतरावी टीप आहे, कडुलिंब हे एक नैसर्गिक अँटीसेप्टिक आहे. एक कप हिरव्या चहामध्ये एक चमचा कडुलिंबाचा रस मिसळा आणि हे स्कॅल्पवरती स्प्रे करा. दहा ते पंधरा मिनिटांनी केस धुवा. हे मिश्रण डोक्याच्या त्वचेला संसर्गापासून वाचवतं आणि डॅन्ड्रफ नियंत्रणात ठेवतं. अठरावी टीप आहे, दालचिनीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत. एक कप हिरव्या चहात अर्धा चमचा दालचिनी पावडर घालून मिश्रण तयार करा. ते स्कॅल्पवरती दहा मिनिटे ठेवा. या उपायाने केसांना सुगंध येतो आणि डोक्यावरील खाज कमी होते. एकोणीसवी टीप आहे, ओट्स आपल्या डोक्याला थंडावा देतात आणि खवखव कमी करतात. हिरव्या चहामध्ये ओट्स पावडर मिसळून पेस्ट तयार करा. ही पेस्ट स्कॅल्पवरती पंधरा मिनिटे ठेवा आणि नंतर धुवा. यामुळे कोरडी त्वचा सौम्य होते आणि डॅन्ड्रफ दूर होतो. वीसवी टीप आहे, टोमॅटोचा रस डोक्याची पी एच बॅलन्स संतुलित ठेवतो. त्यासाठी एक कप हिरव्या चहामध्ये दोन चमचे टोमॅटोचा रस मिसळा. हे मिश्रण केसांच्या मुळांवरती लावा आणि दहा मिनिटांनी धुवा. खाज तर कमी होतेच, पण आपलं डोकं देखील ताजंतवानं राहतं.
एकवीसवी टीप आहे, ऑलिव्ह ऑइलमध्ये नैसर्गिक मॉइश्चरायझिंग गुणधर्म असतात, जे आपल्या स्कॅल्पची कोरडेपणा कमी करतात. एक कप हिरव्या चहामध्ये एक चमचा ऑलिव्ह ऑइल मिसळा आणि हे मिश्रण आपल्या डोक्यावरती चांगला हात हलक्या हाताने मसाज करा. तीस मिनिटांनी सौम्य शॅम्पूने केस धुवा. यामुळे खाज कमी होऊन डॅन्ड्रफ नियंत्रणात राहतो. बावीसवी टीप आहे, डाळिंबामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीफंगल गुणधर्म असतात. तर एक कप ग्रीन टीमध्ये दोन चमचे ताज्या डाळिंबाचा रस मिसळा आणि आपल्या डोक्यावरती, पृष्ठभागावरती तो हलक्या हाताने लावा. पंधरा मिनिटांनी केस धुवा. हा उपाय आपल्या स्कॅल्पला पोषण देतो आणि डोक्यामध्ये होणारी खाज कमी करतो. तेवीसवी टीप आहे, बदाम तेलात व्हिटॅमिन ए आणि फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात असतात, जे केसांना मजबूत करतात. एक कप हिरव्या चहामध्ये एक चमचा बदाम तेल मिसळा आणि हे मिश्रण केसांच्या मुळांवरती लावा. वीस मिनिटांनी केस धुवा. यामुळे आपलं डोकं हायड्रेटेड राहतं आणि डॅन्ड्रफ कमी होतो. तर चोवीसवी टीप आहे, अंजिरात नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स आणि विटॅमिन्स असतात, जे स्कॅल्पसाठी फायदेशीर आहेत. अंजीरचा रस आणि हिरव्या चहाचा समतोल मिश्रण तयार करा. हे मिश्रण स्कॅल्पवरती लावून पंधरा ते वीस मिनिटे ठेवा आणि नंतर धुवा. डॅन्ड्रफ आणि खाज कमी होते. पंचवीसवी टीप आहे, बटर मिल्क किंवा चिचेमध्ये प्रोबायोटिक आणि ॲसिड असतात, जे आपल्या डोक्याला आराम देतात. एक कप हिरव्या चहात अर्धा कप बटर मिल्क मिसळा आणि केसांच्या मुळांवरती लावा. वीस मिनिटांनी तो धुवा. या उपायाने आपलं डोकं स्वच्छ राहतं आणि डॅन्ड्रफ डोक्यामधील कमी होतो. सव्वीसवी टीप आहे, फुलांचे पाणी स्कॅल्पला ताजेतवाने करते आणि खाज देखील कमी करते. तर त्यासाठी एक कप ग्रीन टीमध्ये दोन चमचे फुलांचे पाणी मिसळा. हे मिश्रण आपल्या डोक्यावरती लावून, केसांमध्ये लावून पंधरा मिनिटे तसेच ठेवा आणि पंधरा मिनिटानंतर केस धुवा. त्यामुळे आपल्या केसांच्या मुळांना स्वच्छ आणि सुगंधित राहता येतं.
सत्तावीसवी टीप आहे, ऑर्गॅनिक शाळी तेलामध्ये पोषण आहे जे डोक्याच्या त्वचेला मजबूती देतात. तर त्यासाठी एक कप ग्रीन टीमध्ये दोन चम एक चमचा शाळीचे तेल घालून आपल्या केसांना मसाज करा. तीस मिनिटांनी सौम्य पाण्याने धुवा. यामुळे डॅन्ड्रफचा त्रास कमी होतो. अठ्ठावीसवी टीप आहे, द्राक्षाच्या रसात नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स असतात जे आपल्या केसांना मुळांना साफसफाई करतात. तर एक चमचा ग्रीन टीमध्ये दोन चमचे द्राक्षाचा रस मिसळा. हे मिश्रण केसांच्या मुळांवरती लावा आणि दहा ते पंधरा मिनिटांनी केस धुवा. यामुळे आपली केसामध्ये मुळांपासून डोक्यातली आपली खाज आणि डॅन्ड्रफ कमी होतो. एकोणतीसवी टीप आहे, काकडीचा रस थंडावा देतो, त्यामुळे केसांची आपल्या मुळांची जळजळ कमी होते डोक्यामधील. तर त्यासाठी एक चमचा हिरव्या चहामध्ये दोन चमचे काकडीचा रस मिसळा आणि हे मिश्रण आपल्या डोक्यावरती लावा. पंधरा मिनिटांनी केस धुवा, त्यामुळे डॅन्ड्रफ कमी होईल आणि आपले ताजेतवाने केस राहतील. तीसवी टीप आहे, लिंबाचा रस हे स्कॅल्पचे पी एच लेवल आपले संतुलित करते, बॅक्टेरियांची वाढ रोखते. एक चमचा ग्रीन टीमध्ये एक चमचा लिंबाचा रस मिसळा आणि आपल्या डोक्यावरती केसांपासून मुळांवरती दहा मिनटे तसेच लावून ठेवा आणि दहा मिनिटांनी केस धुवा. यामुळे डॅन्ड्रफ कमी होतो आणि केस चमक. आपल्या केसांची मुळापासून काळजी घेण्यासाठी हे उपाय नक्कीच उपयोगी ठरतील तुम्हाला. तुम्ही देखील हे ट्राय करा आणि माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. तर आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.